काल आपल्याकडे काय घडलं सर्वांना माहिती आहे. एक मोठा दहशतवादी हल्ला आपल्या भारतामध्ये झाला आणि कसा झाला? धर्माच्या नावाखाली. तू हिंदू आहेस का, मग तू गेला. तू मुस्लिम आहे का, तू वाचला. काही दिवसापूर्वी आपल्याकडे एक चित्रपट आला होता, छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर असलेला चित्रपट, आपला इतिहास, आपला खराखुरा इतिहास या चित्रपटातून दाखवला गेला. त्यावेळेस आपलीच बांडगुळं आणि काही औरंग यांनी पैदा केलेली त्याची राहिलेली बांडगुळं यांनी टीका करायला सुरुवात केली की हा इतिहास खोटा आहे, चित्रपटामध्ये काही दाखवलंय, औरंगजेब हा वाईट नव्हताच, औरंगजेबाने कधी धर्माखाली धर्माच्या नावाखाली कधी कुणाला मारलं नाही, ते सगळं काय होतं ते राजकीय होतं, ते फक्त राजकारण होतं. तर मग हे काल झालं ते काय होतं रे बाबांनो? ते राजकारण नव्हतं. हा, ते काय होतं मग? चारशे वर्षापासून तुम्ही धर्माच्या नावाखाली हिंदू धर्माच्या लोकांना मारत चला आणि काही झालं का ते राजकीय होतं. आतंकवाद्याला, दहशतवाद्याला धर्म नसतो, मग धर्माच्या नावाखाली मारायचा अधिकार बरा असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, इतिहास साक्षी आहे, इतिहास सांगत राहतोय, पण इतिहासापासून बोध घ्यायचा नाही, इतिहासातलं काही ठेवायचं नाही, पुढे इतिहास बदलत राहायचा आणि आपलीच लोक आपल्याला सांगणार अरे असं झालंच नव्हतं, तसं झालंच नव्हतं. लाज वाटल्या पाहिजे तुम्हाला. आता तरी डोकं ठिकाणावर आणा आणि वागा तसं. मी म्हणत नाही धर्माच्या विरोधात वागा किंवा धर्मामध्ये कट्टरता निर्माण करा, आपलं स्वतः स्वतः कट्टर व्हा, काही करा, मुंडके छाटा नाही, पण इतिहासामधनं तुम्ही शिका आणि काही का होईना, काही प्रमाणात का होईना ना वागायला शिका, धर्मासाठी वागायला शिका मित्रांनो. आणि त्या बांडगुळांना, त्या अबू आझमी फिबू आझमी कोण कोण होते ना ते बोललेले, त्यांना जाऊन दाखवा, त्यांना सांगा, त्यांची बाईट घ्या, आता विचारा त्यांना प्रश्न, हे काय होतं कालचं, आणि आता काढा म्हणा कॅन्डल मार्च, आता बोला त्याच्या विरोधात. आता नाही बोलणार कोणी हरामखोर साले. इंडियन आर्मी आहे आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. त्या सर्वांची मस्तक कापून आणल्याशिवाय ते राहणार नाहीत. ऍक्शन होणार, नक्की होणार.